डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं भीम जयंती मंडळ लोहाच्या वतीनं या ठिकाणी जो गायनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला, त्या कार्यक्रमाला उपस्थित माजी सभापती आनंदराव पाटील ढाकणीकर, माजी उपनगराध्यक्ष केशवरावजी मुकदम, उपनगराध्यक्ष दत्तात्रय वाले, नगरसेवक भास्करराव पवार, शिक्षक नेते हरिभाऊ चव्हाण, दुसरे आमचे सहकारी नगरसेवक बालाजी किल्लारे, या जयंती मंडळाचे अध्यक्ष आणि आमचे तरुण सहकारी पंचशील कांबळे, सुधाकरराव पवार, आमचे हरिभाऊ धुतमल, अनिल धुतमल, रत्नाकर वाघमारे, गंगाधरराव महाबळे, मंचावरील सर्व जयंती मंडळाचे पदाधिकारी आणि ज्यांच्या गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे त्या सुप्रसिद्ध अशा गायिका महानंदाताई, नानंदाताई आणि आपल्या गावचे भाचे गायक श्री शैलेश आणि त्यांचे सर्व सहकारी संच, उपस्थित बंधू भगिनी, सर्व ज्येष्ठ मंडळी आणि तरुण मित्रांनो, आज आपल्याला या ठिकाणी गायनाच्या माध्यमातून आदरणीय बाबासाहेबांच्या स्मृतीला उजाळा या ठिकाणी द्यायचा आहे. बऱ्याच आमच्या या भीम जयंतीच्या मंडळाच्या प्रयासानंतर हा कार्यक्रम या ठिकाणी मिळाला आणि अतिशय नावाजलेले गायक आपल्या लोह्यामध्ये आले. या भागाचा आमदार म्हणून मी गायकांचं आणि त्यांच्या पूर्ण संचाचंही मनापासून अभिनंदन करतो.